नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पायल, तडका मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहू.
mohol तालुक्यासह सय्यद वरवडे, कुरुल येथे वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान, झाडे उन्मळून पडले. राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होत आहे. यातच सोलापूर जिल्ह्यासह mohol तालुक्यातील कुरुल, सय्यद वरवडे, नजीक पिंपरी येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. सकाळपासून शहरात पावसाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर दुपारच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. तसेच सोलापूर जिल्ह्यातील mohol तालुक्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्याने अनेकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार राज्यात अवकाळी पाऊस होत आहे. सलग चार दिवसांपासून वेगवेगळ्या भागात वादळी वारा व जोरदार पाऊस होत असल्याने प्रचंड नुकसान होत आहे. दरम्यान पुढील काही दिवस देखील अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यातच पुणे जिल्हा व पिंपरी चिंचवडमध्ये आज दुपारच्या सुमारास देखील जोरदार पावसाच्या सरी बरसल्याने नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली आहे. mohol तालुक्यातील विविध गावांमध्ये सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. गेल्या दोन दिवसांपासून वातावरणात निर्माण झालेला उकाडा या पावसाळ्यामुळे काहीसा कमी झाला असला तरी शेती आणि पशुधनाचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली असून अचानक सुरू झालेल्या पावसाने शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे.